आणि कालचा व्हिडिओ पोस्ट होणार आहे. काल आमच्या घरी गरमागरम बटाटे वडे केले होते प्रणिताने. वडापाव नाही हा, फक्त बटाटे वडे गरमागरम. थंडीचं बटाटे वडे खायला खूप मजा आली. सो त्याचा व्हिडिओ त्या व्हिडिओमध्ये दाखवलाय. आणि दुसरं, ओवीने नवीन ब्लँकेट माझ्यावरून कसा हिसकावून घेतला ते बघा.
नाही, नाही,
हा, दर दरवेळी तसंच करते ती. बघा, आता तयारी करते. आता ऍक्च्युली आज मी, ओवी आणि मम्मी चाललोय, कारण पप्पांना बँकेत अं, काम होतं. अं, कसलं तरी काम होतं. कसलं काम? के वाय ई केवायसीचं ई केवायसीचं काम होतं, तर त्याचं फॉर्म भरायचं आहे. सो मम्मीची मदत लागणार आहे, म्हणून मम्मीला घेऊन चाललोय. आणि हे कपडे बघा, इकडेच वाळत टाकायचे राहिलेत आमचे. एवढा अर्जंट कॉल आला आम्हाला. आणि आजचा मेनू आहे, आजचा मेनू ओवीने जेवलंय आणि आमच्या सावंत ओवी जेवली, ओवीने खाल्ले.
जेवलं.
आजचा मेनू आजचं मेनू आहे काय सांगा?
Chicken.
Chicken, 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 chicken काय?
चिकन टिक्का मसाला.
चिकन टिक्का मसाला आणि हा, चिकन टिक्का मसाला आणि कलेजी.
बोनलेस नाही, विथ बोन.
हा, सो ते आजचं स्पेशल मेनू आहे. ते मी तुम्हाला माझ्या ब्लॉग मध्ये ते ताट दिसेल किंवा आमचं जे चॅनल आहे, आमचं जे चॅनल आहे सगळंच, नाही नाही सॉरी, सावंत किचन, त्याच्यावरती रील रील पोस्ट होणार आहे आमच्या स्पेशल मेनूची.
आणि असं स्वीट पण बनवलं. आणि जा लवकर ते.
आणि काय बनवलंय?
पातोळ्या.
पातोळ्या.
हा, हळदीची पानं आणली होती ना भाऊ.
हा, त्याची रेसिपी नाही दाखवली ना?
नाही.
त्याची रेसिपी नाही दाखवली. ते त्याची रेस- हा, पाण्यात संपली.
पानं पानं मग दोन तीन बाकी तिथं सुकली ती चहामध्ये टाकून दिली.
सो गावच्या हळदीच्या पानात आम्ही बनवलंय पातोळ्या. सो ते आता चालणार आहे, ते आता खाणार आहे आम्ही ते आता.
आम्ही कोणी बनवलं? अरे हा, तुम्ही खोबरं किसल्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे.
हम्म, आणि आम्ही खोबरं किसलंय. हे बघा, ओवीची तयारी अजून होतेच आहे. अरे ओवी, बारा वाजून गेले मित्रांनो, बारा वाजून गेले.
नाही,
माझी रील पोस्ट झाली पण अजून रील नाही, व्हिडिओ पोस्ट झाला पण अजून ओवीची तयारी झाली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आज एक फनी रील बनवली आहे डोसा गाण्यावर, जे ट्रेंडिंग आहे, त्याच्यावर मी माझं थोडंसं असं एक फनी थॉट टाकून रील बनवली आहे. ती नक्की जाऊन माझ्या दोन्ही आयडीज वर जाऊन चेक करा.
स्नॅक्स घातला.
ही बघ,
स्नॅक घातलाय ना.
फ्लॅग घातलंय.
हो हो, अशी पाठवणार शाळेत, पोरगी मोठी झाली म्हणजे आता. द्या तो पाय द्या.
ओवी किती ओवी वेगळी का दिसते? चष्मा नाही घातलाय. चष्मा घालणार होता ओवी आणि शाळेत जाणार आहे.
तो किती कोल्ड प्रॉब्लेम तरी पाय बघ कशी सुटतात तिचे.
हम्म.
किती दोन दोन तीन लावतात.
चला, आणि हे बघा, हा आता प्रोजेक्ट कुठे लावायचा का कचरा टाकून द्यायचा? हा ओवी.
क्ले काढून खेळायचं.
हॅलो हॅलो फ्रेंड, जे नवीन जॉईन झाले असतील माझ्या चॅनलला, प्लीज सबस्क्राईब करा. आपलं मराठी चॅनल सगळंचINमराठी, fun content, family content, pure content मिळणार आहे तुम्हाला, रॉ आणि व्हेजिटेरियन कंटेंट मिळणार आहे.
व्हेजिटेरियन कंटेंट.
आणि फॅमिली पण एकदम रॉ दिसणार आहे. बघा प्रणिता बघा आणि मी बघा. मला आज आंघोळ करायची आहे.
शी, हे काय बोलतो?
<laughs> आंघोळ कर आल्यावर करणार, कारण थंडीचे कोण आंघोळ करते यार.
आम्ही आम्ही करतो, आम्ही रोज करतो.
रोज करतो पण लवकर लवकर करतो.
आम्ही रोज करतो.
आम्ही दुपारी करतो.
आम्ही दुपारी करतो थंडीचे.
तरी जा लवकर, ते ऍक्टिंग घेऊन लवकर.
चला.
गावी बरं पडतं दुपारी, अगदी दिवसभरची थंडी ती निघून जाते.
आणि mummy mummy full ready. Mummy आमची टाइम टू टाइम असते सगळं. मम्मी टाइम टू टाइम काय काय परफेक्ट.
हो, जसं आहे.
परफेक्शनिस्ट.
प्रत्येक मम्मी हेच बोलते.
आमच्या घरची आमिर खान आहे.
हा.
काय म्हणते त्याला? पंक्च्युअल.
पंक्च्युअल.
Time to time.
चला.
I am always.
आणि ओवी तर कायम, ओवी आंघोळ नाही केली तरी फ्रेश दिसते. ते बघ असं खाली बघा, खाली बघा काय आहे.
होय, घाल मुझे घाल चल.
मी
पाय उचला.
ही लाज नाही वाटत पाय पडा.
हा. सो
उचला नीट ठेवा, पडला असता तो खाली.
लवकर
या लवकर.
जा ना, मोजे घाल.
चला. आता थोड्याच वेळा- आता थोड्याच वेळात निघणार. बारा वाजले. ही बघा, ए लवकर करा.
अरे नाचू नको आता.
हे बघा, अस- असा ऍक्च्युअल आवाज असतो आमच्या घरात असा. हे हे मी मला हेच दाखवायचं आहे, अनफिल्टर्ड लोकांना.
बरोबर आहे, टाइम होऊन गेला, तिला लेट होईल शाळेला, नाचते इकडे काय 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 म्हणाली.
नाही, मा- म- मी कुठे नाही म्हणतोय. व्हिडिओ मध्ये फक्त आपण ऍक्च्युअल असं एडिट करून रंगरंगोटी करून चांगलं चांगलं दाखवतो, पण हे आरडा ओरडा शाळेच्या टायमाला.
ना तुम्ही सांगितलं ना, आमच्या घरी होतात ओवीचे आणि मम्मीचे कार्यक्रम असे टाइम टू टाइम.
कारण ही आहे ना अजून आता नऊ वर्षाची घोडी झाली आहे.
हट्टी घेतो नको हे. नवीन आहे ना ते, स्ट्रेच होणार.
बाबा तू खोट
पाय उचल ना बरोबर.
एक फटका
बाबा
कुठे कुठे जातो?
बाबा तू कुठे राहतो? अच्छा बाबा, अं, बाबा हा कोण आहे? रुक्मिणी,
बा
रुक्मिणी, रुक्मिणी ताई. मी ताई आहे का मला माहित नाही, पण रुक्मिणी ताई मी राहतो डोंबिवलीला,
माझं ब्रेक
डोंबिवली वेस्ट, राज वैभव एन एक्स एवढं मी सांगू शकतो.
मी
फ्लॅट सांगाल तर तुम्ही घरीच याल, पण येऊ शकता, जेवायला येऊ शकता लवकर.
जेवायला.
पप्पा पण लाईव्ह बघत असतील, पप्पा बोलतील घरीच आहे अजून.
बस.
सम्मा सम्मा
उभं राहा जरा, उभं राहा.
चला लवकर ये. झालं की नाही?
बॅग.
चला झालं, चला चावी. हे बघा तीन गाड्या आहेत, आता कुठली घेऊन जाऊ? आज ज्युपिटरच घ्यावं लागेल.
ए बॅग घे बेटा.
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
जा आजीच्या पाय पडा, महाराजांच्या पाय पडा. नाही, आईला त्रास होतो, आईला त्रास होतो.
ब्लॅक स्टॉम नाही हवी, आई चढता नाही येणार. चला चला लवकर. हॅलो हॅलो फ्रेंड्स,
असं नाही, सेल्फिशपणा नाही करायचं.
जर चॅनलला नवीन असेल, लाईव्हला जुळले असेल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye बाय.
all the best बेटा.
चिकन गरम करून ठेवा आता.
हो, तुम्ही आले की करणार.
चला आम्ही तिघं चाललोय ज्युपिटर वरून. हा माझ्या घराच्या समोरून व्ह्यू आहे बघा, हा माझ्या घराच्या समोरून व्ह्यू आहे, खाडी व्ह्यू आहे, खाडी व्ह्यू. लिफ्ट बोलवा, लिफ्ट. चलो आता आम्ही चाललो ओवीला सोडून बँकेत.
मग
आता तिकडे किती वेळ जातो माहित नाही. किती वेळ जाईल तिकडे?
हे ते लाव प्रणिता.
त्याला दिसतो ना.
हे ते लाव आणि लावा.
हे दर्शन.
ए लिफ्ट आली. ए ओवी लवकर खाली या.
ओवी लवकर या. हेलो सर जी, हाय बोलो इधर देख के. सब सब मजे में. सबको बोलो गुड आफ्टरनून, इधर देख के बोलो व्हिडिओ.
Good afternoon sir.
हा, चला लवकर ओवी.
तुम्ही ये लवकर.
आता लिफ्ट आता लिफ्ट मध्ये चाललंय नेटवर्क.